मुलं मुली आत्महत्या करतात का? तर प्रेमभंग झाला. आत्महत्या करतात का? डिप्रेशन आलं, फ्रस्ट्रेशन आलं. आत्महत्या करतात का? अनसक्सेस आलं. आत्महत्या करतात का? अरे मला मी या परीक्षेत फेल झालो, मी मेरिटमध्ये आलो नाही. कुठलीही समस्या असो, त्याचं सोल्युशन आत्महत्या आहे का? नाही. आत्महत्या म्हणजे काय माहिती का? आत्महत्या म्हणजे टेम्पररी प्रॉब्लेमसाठी परमनंट काढलेलं सोल्युशन म्हणजे आत्महत्या होय. की छोटासा प्रॉब्लेम आणि त्याला कायमस्वरूपीचं सम समाधान काढणं, स्वतःला संपवणं म्हणजे आत्महत्या. आत्महत्येला हिंदीमध्ये खुदकुशी म्हणतात. खुदकुशी, खुदकुशी अर्थच आहे शब्दामध्ये की खुद के खुशी के लिए जी. जब तू दूसरों के खुशी के लिए जिएगा तब तू खुदकुशी करेगा, और जब तू खुद के खुशी के लिए, खुद के लिए, अपनों के लिए जी जीना चाहेगा तब तू कभी खुदकुशी नहीं करेगा. जेव्हा जेव्हा आत्महत्या तुम्हाला करावीशी वाटेल, डिप्रेशन करावंसं वाटेल, अरे पोरा हो, तरुण तरुणींनो, तुम्ही आज आत्महत्या करतात, प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या करतात, अपयश म्हणून आत्महत्या करतात. अरे ज्या प्रेमासाठी तुम्ही आत्महत्या करतात त्या लोकांना तुमच्या मरणाने फरक पडतो का? नाही ना. तुम्ही ज्यांच्यावर एवढं अतोनात प्रेम करतात ते लोक तुमच्यावर एवढं प्रेम करतात का की तुम्ही मेल्यावर तुमच्या पाठीमागे येतील? नाही येत. तुम्ही मेल्यानंतर, तुम्ही आत्महत्या करले केल्यानंतर फरक फक्त दोनच व्यक्तींना पडतो, तो म्हणजे तुमची आई आणि तुमचे वडील. अरे जेव्हा तुम्ही आत्महत्या करता ना तेव्हा तुमचा बाप अर्ध्या रात्री उठतो आणि अर्ध्या रात्री उठून तुम्हाला चाचपडत असतो, म्हणत असतो, माझा सोन्या झोपला का रे, माझा सोन्या आला का रे. जेव्हा तुमची आई स्वयंपाक करत असते, स्वयंपाक करता करता तिला अचानक आठवण येते की माझ्या लेकराला भेंडीची भाजी आवडते, तेव्हा ती अतोनात म्हणते, अरे बाळा भेंडीची भाजी खाऊन घे रे. आणि लगेच तिला जाणवतं की माझा लेकरू या जगात नाही राहिला. अरे काय अवस्था होत असेल त्यांची. तुम्ही आत्महत्या केल्यानंतर सहा महिने त्यांना विश्वास होत नाही की माझा लेकरू चालला गेला, माझा चालता बोलता मुलगा, चालती बोलती मुलगी चालले गेली, त्यांना विश्वासच होत नाही, मान्यच करत नाही त्यांचं मन. सकाळी उठल्यावर तुमचा बाप तुम्हाला पाहायला जातो, माझा मुलगा उठला का, माझी मुलगी उठली का. स्वयंपाक केल्यावर तुमच्याही तुम्हाला आवाज देते. त्यांच्या अवस्थेचा विचार करा. त्या आईवडिलांची अवस्था इतकी बिकट आणि इतकी वाईट होते की माझ्यासोबत सृष्टीने, परमेश्वराने काय एवढं वाईट केलं याचाच ते विचार करत असतात. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला आत्महत्या करावीशी वाटेल ना तेव्हा तेव्हा तुमच्या आईवडिलांचा चेहरा समोर आणा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात अपयश येईल, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये लॉस व्हाल, डिप्रेशन येईल, फ्रस्ट्रेशन येईल, तेव्हा तुमच्या बायको पोराचे चेहरे समोर आणा. कर्ज झालं, मागं ऐकलं, कर्ज झालं आणि लहान लहान मुलं असताना आत्महत्या करून घेतली.
त्याच्याने तुमचं कर्ज फेटणार आहे? अरे नाही. त्याच्याने तुमच्या मुलाला चांगले दिवस येणार आहेत? अरे नाही. त्याच्याने तुमचे मुलं सुखी होणार आहेत? नाही, नाही, नाही. उलट तुमच्या बाळांना, तुमच्या लेकरांना तुम्ही अंधारी अंधाराच्या, कष्टाच्या, दुःखाच्या, वेदनेच्या खाईत लोटून चाललेले आहात, तेवढं लक्षात ठेवा. कारण की ज्यांच्या पाठीमागे आई किंवा वडील नसतात ना, त्या मुलांची गत ह्या जगात पहा. त्यांना कोणीही विचारत नाही. आई वडील जोपर्यंत भक्कम पाठीराखे आहेत, जोपर्यंत आपल्या पाठीमागं बाप आहे, तोपर्यंत आपल्या लेकराकडे कोणाचा हात उचलायची किंवा बोट उचलायची हिंमत होत नाही. पण जेव्हा तुमच्या पाठीमागं तुमचा बाप नसेल ना, तेव्हा त्या मुलांची काय हालत होते, त्यांना किती कष्ट करावे लागतात, किती वेदनेने जीवन जगावं लागतात, ते तुम्ही बघा. त्याच्यामुळे कधी व्यवसायात अपयश आलं, फ्रस्ट्रेशन आलं, डिप्रेशन आलं, जॉब गेला, आत्महत्या नाही करायची, बिलकुल नाही करायची. जगायची हिंमत ठेवायची, लढायची हिंमत ठेवायची आणि बोलायचं. बाळा हो, लेकरा हो, तरुणांनो, जेव्हा तुम्हाला आत्महत्या करावीशी वाटेल ना, आयुष्यात अपयश येईल ना, जेव्हा असं वाटेल की आता काही शिल्लक राहिली माझ्या आयुष्यात काहीच नाही, तेव्हा जा आणि फक्त तुमच्या बापाशी बोला. कारण की या जगात सगळ्यात चांगला जर तुमचा कोणी मित्र असेल ना, तो म्हणजे तुमचा बाप आहे. तुमच्या बापाकडे जा <coughs> आणि सांगा तुमच्या बापाला, पप्पा माझ्याकडनं अशी अशी चुकी झाली, मान्य करतो पप्पा, मी चुकी झाली, मी फेल झालो, मला अपयश आलं, माझं पाऊल चुकलं पप्पा. आणि सांगा पप्पा, पप्पा माझ्याने हे चुकलं हो, पण मी इथून पुढे आयुष्यात नाही चुकणार पप्पा, सुधारणा करेल, दिवस रात्र कष्ट करेल, मेहनत दिली, सक्सेस होईल. आणि आपल्या बापासमोर तुमची व्यथा मांडा, तुमच्या वेदना मांडा. बघा तुमचा बाप तुमचं डोकं खांद्यावर ठेवेल आणि म्हणेल, बेटा मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नको, घाबरू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. पण कधीही आत्महत्या करण्याऐवजी एका वेळेस आपल्या बापाशी बोला, आपल्या आईशी बोला. तुम्हाला जर वाईट विचार मनात येत असतील तर आपल्या मित्रांशी बोला, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आणि त्यांच्याकडनं बोला, निश्चितच काही ना काही समाधान भेटेल. पण आजच्या जगात तर आमच्यामध्ये कम्युनिकेशनच राहिलं नाही ना हो. आम्ही एकमेकांशी बोलतच नाही. आम्हाला आमच्यातल्या गुण, आमच्यातल्या वाईट गोष्टी, आमच्या झालेल्या चुका हे सांगणं आणि ॲक्सेप्ट करणं म्हणजे अपमान वाटतं. पण चुका तोच ॲक्सेप्ट करतो की ज्याच्यात सुधारण्याची हिंमत असते. अपयश तोच स्वीकारतो ज्याला यश यायची गॅरंटी असेल. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीचं समाधान ही आत्महत्या नाही आहे. विभिन्न ठिकाणी गेल्यानंतर जेव्हा चालतं की तरुण पोरगा चालला गेला, तरुण मुलगी चालली गेली, संसारामध्ये लग्नामध्ये लहान लहान मुलं असताना सोडून चालले गेले.
आपल्यानंतर त्यांचा काय होईल हा विचार करायला पाहिजे. टोकाचं पाऊल कधीच नाही घ्यायचं हो, कधीच नाही, कधीच नाही. कारण की आयुष्यात प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक समस्येला कुठलं ना कुठलं उत्तर असतंच. अंधारानंतर दिवस येणारच आहे, आणि उजेडानंतर उजेडानंतर अंधार आणि अंधारानंतर परत उजेड येणार आहे. त्याप्रमाणे जीवनात संकट येणार आहेत, यश येणार आहे, अपयश येणार आहे आणि परत यश येणार आहे. यश अपयशचा हा खेळ जणू रात्री रात रात्रीसारखा चालतो. रात्रीनंतर दिवस आणि दिवस नंतर जशी रात्र येते ना, त्याप्रमाणे यशानंतर अपयश आणि अपयशानंतर यश हे चालतच राहणार. सृष्टीमध्ये असंख्य लोकांनी यश अपयश पाहिले, असंख्य लोकांनी स्ट्रगल केली. लक्षात ठेवा, जेवढा मोठी तुमची स्ट्रगल ना, जेवढं मोठं तुमचं संकट ना, तेवढं मोठं तुमचं यश राहील. त्याच्यामुळे जर तुम्हाला परमेश्वराने संकट दिले असतील, जर तुमच्यावरती स्ट्रगल करण्याची वेळ आली असेल, जर तुम्हाला वाटत असेल की हे संकट माझ्याने पेलवत नाहीये, माझ्याने शक्य नाही, ही स्ट्रगल शक्य नाही, हे लढा मला शक्य नाही, तेव्हा परत जोमाने उठा आणि लढायला लागा. कारण जेवढं मोठं स्ट्रगल, जेवढा मोठा लढा, जेवढं मोठं संकट, जेवढे वाईट दिवस, तेवढे पुढे चांगले दिवस येणार आहेत, तेवढे पुढे यश भेटणार आहे आणि तेवढंच पुढे सक्सेस भेटणार आहे. त्यामुळे आयुष्यात तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा. जेवढा स्वतःवर विश्वास ठेवणार तेवढे तुम्ही आयुष्यात यशस्वी होणार. की मी काहीतरी करू शकतो, मी काहीतरी बनू शकतो, मी पुढे जाऊन काहीतरी करणार, हा विश्वास तुमच्यावर ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला खचल्यासारखं, हारल्यासारखं वाटेल तेव्हा बिनफिकीर राहा आणि निश्चिंत होऊन जगा. अरे मी करतोय कोणासाठी? माझ्यासाठी. मी जगतोय कोणासाठी? माझ्यासाठी. मी एवढे काबाड कष्ट करणं करतोय आपल्यासाठी. मी एवढं सुखाच्या पाठीमागे, सक्सेसच्या पाठीमागे कोणासाठी धावतोय? तर माझ्या लोकांना सुखी करण्यासाठी, आनंद देण्यासाठी, मला सुखी करण्यासाठी. आणि जर मीच नसेल त्यांना हा सुख आनंद कोण देईल? तुम्ही नसल्यानंतर फक्त त्यांना दुःख, व्यथा आणि वेदना जाणवतील. त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा जेव्हा आत्महत्या करावंसं वाटेल, जेव्हा जेव्हा आयुष्यात अपयश येईल, जेव्हा जेव्हा आयुष्यात डिप्रेशन येईल, जेव्हा जेव्हा आयुष्यात दुःख झाल्यासारखं वाटेल, तेव्हा लक्षात ठेवायचं की मी हे माझ्यासाठी करतोय, माझ्या आत्मजनांसाठी करतोय, माझ्या जवळच्या लोकांसाठी करतोय. माझं यश सुद्धा त्यांचं आहे आणि माझं अपयश सुद्धा त्यांचं आहे. यशाचे वाटेकरी जसे तुम्ही होता ना, तसे अपयाचे वशीचे वाटेकरी सुद्धा आपल्या लोकांना करा, आपल्यामध्ये त्यांना समजावा, त्यांच्याशी बोला, तुमच्या व्यथा वेदना कथा त्यांना सांगा.
तुमचं मन हलकं होईल, तुम्हाला हलकं झाल्यासारखं वाटेल. आणि जेव्हा तुमच्या व्यथा वेदना तुम्ही त्यांना सांगाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की मला एकदम ओझं डोक्यावरचं हलकं झाल्यासारखं वाटत आहे. आणि तुम्हाला कधीही वाटलं की मला आत्महत्या करायची, आता जगायचंच नाही, बस भरपूर झालं, आता माझ्या आयुष्यात काही शिल्लक काही नाही, सगळं संपलेलं आहे, तेव्हा फक्त दोन मिनिटं शांत बसा, पद्मासनात बसा, डोळे मिटा आणि आठवा. सगळ्यात पहिली गोष्ट आठवा म्हणजे तुरुंग. तुरुंगातल्या माणसाची परिस्थिती पहा आणि त्या माणसाला विचारा की स्वातंत्र्याची किंमत काय आहे. दुसरं आठवा रुग्णालय, हॉस्पिटल. हॉस्पिटलमध्ये जे लोक वेदनेने पीडित आहेत, विभिन्न रोगांनी पीडित आहे, त्या लोकांना भेटी द्या, त्या हॉस्पिटल आठवा आणि बघा की ते लोक जगण्यासाठी किती झगडतायत, किती लढतायत. त्यांना वाटतं की आम्ही जगावं, या शारीरिक व्याधींवर, या उपाय याच्यावर आम्ही उपाय शोधावा आणि आम्ही पुढे चालून फार मोठं काहीतरी करू, पण आम्हाला जगायचं आहे, आम्हाला राहायचं आहे. त्या लोकांकडनं सकारात्मक गुणधर्म घ्या. जेव्हा जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये लोक पाहणार ना, तेव्हा तुम्हाला जाणवेल की या लोकांच्या संकटासमोर, यांच्या व्यथेसमोर, यांच्या रोगराईसमोर, यांच्या दुःखासमोर, यांच्या वेदनासमोर माझ्या कोणत्याही वेदना नाही. जेव्हा जेव्हा वाटेल ना की परमेश्वराने दुःख फक्त माझ्याच वाटेला दिलेलं आहे, मला दिलेलं आहे, अजून कोणाला दिलेलं नाही, सगळे दुःख माझे आहे, तेव्हा जा रस्त्यावर निघा आणि उघड्या डोळ्यांनी पहा, बघा, तुम्हाला दिसेल की तुमच्यापेक्षा असंख्य लोक दुःखी आहेत, असंख्य लोक व्यथा वेदनाने पीडित आहेत, असंख्य लोकांना दुःख झालेलं आहे आणि तुमच्या व्यथा वेदना दुःख त्यांच्या समोर काही नाही. जाओ भाई रास्ते.